खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. थोडे गार वाटायला गेलेले आहे ताई दादांनो मित्रांनो, त्यामुळे आवाजात फरक पडलेला आहे. महेश दादा म्हणत आहेत हो झाला आहे दादा, तुमचा झाला का? हो माझा झाला आहे चहा. चहा पिऊनच मी बसलेलो आहे लाईव्ह वरती दादा. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय यारा दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. पाच नंबर लाईक केले दादा, नमस्कार नमस्कार दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपले दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. यारा दादा म्हणत आहेत चहा झाला का? हो दादा माझा चहा झाला, तुमचा झाला का? तुमचा झाला का दादा? तुमचा झाला का? झाला तर चहा झाला का? हो झाला आहे दादा. आशाताई जय शिवराय, जय शिवराय आशाताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे आशाताई. शुभ सायंकाळ आशाताई. आशाताई म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय आशाताई. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे ताई. चहा झाला का आशाताई? जय शिवराय, जय शिवराय, शुभ सायंकाळ ताई. चहा झाला का आशाताई? चहा झाला का? श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. आशाताई म्हणत आहेत श्री स्वामी समर्थ. चहा झाला का दादा? हो चहा झाला माझा. आशाताई माझा चहा झाला, मगाशी दूध झालं. माझा चहा दुपारी तीन वाजताच होतो आशाताई, आता मगाशी दूध घेतलं मी. माझा पण झाला हो का? धन्यवाद. बाहेर गेलेली भाजीला हो का? राधा म्हणत म्हणत आहे शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. सहा नंबर लाईक डन, धन्यवाद आशाताई.
बोलतोय ना आशाताई, आवाज येत नाही का ऐकू? बोलतोय आशाताई. आशाताई मी बोलत आहे, आवाज येत नाही का ऐकू? आवाज येतो का? बाहेर गेलेली भाजीला बोलत काय नाही दादा? बोलत आहे आशाताई, बोलत आहे. आवाज येतोय का? श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. आशाताई म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद आशाताई. आवाज येतोय का आशाताई? जय सद्गुरू म्हणत आहेत आशाताई. जय महाराष्ट्र म्हणत आहेत आशाताई. आशाताई जय सद्गुरू म्हणत आहे, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. आवाज येतोय का आशाताई? कमेंट करा, आवाज येतोय का? आवाज येतोय का? कमेंट करा. शुभरात्री दादा, शुभरात्री तुम्हाला पण आशाताई. शंभो हर हर महादेव. यारा दादा म्हणत आहेत शंभो हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. शंभो हर हर महादेव. चालतंय दादा, बाय. आशाताई आवाज येत नाही का आशाताई? आशाताई आवाज येतो का? आशाताई आवाज येतो का? कमेंट करा. आशाताई आवाज येतो का? चालतंय दादा, बाय, काम आहे.